गांडोळे आश्रम शाळा येथे किशोरवयीन आरोग्य दिवस साजरा. दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र ननाशी येथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जोशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली शासकीय माध्यमिक आश्रमशाळा गांडोळे, तालुका दिंडोरी या ठिकाणी राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत किशोरवयीन आरोग्य दिवस साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित किशोरवयीन मुलांना डॉक्टर प्रशांत जोशी यांनी विद्यार्थ्यांना किशोर वयात शरीरात होणारे शारीरिक मानसिक बदल, सिकलसेल ॲनिमिया, वैयक्तिक स्वच्छता, व्यसनाधीनता, मोबाईलचे दुष्परिणाम, बालविवाह प्रतिबंधक मार्गदर्शन, बालविवाह प्रतिज्ञा, पूरक पोषक आहार, मासिक पाळी व्यवस्थापन इत्यादी विषयांवर सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित मुलांची HB, blood group, sickle सेलची तपासणी LSO Shrimati Leena Gujarati व भास्कर महाले यांनी केली. यावेळी गांडोळे उपकेंद्राचे CHO doctor Varun Desale, ANM Kulkarni sister, HA Page Nana, Renuka sister, ISO Gujarati madam, Manda Hinde sister, Dive sister, MPW Kadali, MPW Prakash Bhoye, BF Mangala Chaudhari, सर्व आशा व RKSK समुपदेशक श्रीमती रीना शांताराम चारबे उपस्थित होते. डॉक्टर देसले सर यांनी शाळेचे मुख्याध्यापक श्री शिंदे सर व सर्व शिक्षकांचे आभार मानले. शिंदे सर यांनी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जोशी सर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच किशोरवयीन मुलांना प्रोजेक्टरवर किशोरवयीन मुलांचे माहितीचे व्हिडिओ दाखवण्यात आले. शेवटी श्रीमती चाबारे मॅडम यांनी मुलांना मार्गदर्शन केले व बालविवाह प्रतिबंधाची शपथ दिली. उलगुलान टुडे न्यूजसाठी रामकृष्ण भोये, दिंडोरी.